श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. तर या 4 महिन्यात गोपद्म व्रत कसं करायचं आणि ते का करायचं, त्याचे लाभ काय आहे, किती दिवस करायचं, व्रताचं उद्यापन कसं करायचं, त्याचबरोबर नियम काय, यामध्ये फार काही नियम सुद्धा नाही. अगदी सोपं पण तितकंच फळ देणारं हे व्रत आहे. पूजा मांडणी काही करायची गरज नाही. यापासनं आपल्या कुटुंबाचं, मुलांचं संरक्षण व्हावं, घराची प्रगती व्हावी, त्याचबरोबर अखंड सौभाग्य लाभावं, आपल्या मुलाबाळांना सगळं काही नीट व्हावं, कल्याण व्हावं, आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं, सगळ्यांची प्रगती व्हावी. जे काही समस्या असतील, नोकरीबद्दल कर्ज असेल, घरात कटकट, मुलं बाळ होत नाही, सतत नवरा बायकोचे भांडणं, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी गोपद्म व्रत हे अतिशय लाभदायी आहे. चातुर्मासातील अत्यंत प्रभावी हे व्रत आहे. तर हे अगदी सोपं हे व्रत आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, जर तुम्ही आतापर्यंत हे व्रत केलं नसेल तर नक्कीच करा. यामध्ये आपल्याला गाईच्या पावलांची रांगोळी काढायची असते. तर या चातुर्मासामध्ये गोपद्म व्रत का केलं जातं, कसं करायचं, किती दिवस, सुतक, मासिक धर्म, विटाळ आला तर काय करायचं, हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, चातुर्मास सुरू होणार आहे, म्हणजेच आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या काळाला चातुर्मास म्हणतात. हे 4 महिने भगवान विष्णूंना समर्पित असतात, म्हणून या 4 महिन्यामध्ये सण येतात. त्याचबरोबर जेवढी होईल तेवढी सेवा आपल्याला या 4 महिन्यामध्ये करायची आहे. तसेच या चातुर्मासात गोपद्म व्रत आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाचं वाईट शक्तींपासून संरक्षण होईल, घरामध्ये सुख शांती नांदेल, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, मुलं बाळांचं कल्याण होत असते. ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, नोकरीबद्दल असो, पैशांसंबंधित असो, शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचण, अशा बऱ्याच समस्यांपासून सुद्धा सुटका मिळते. तर यासाठी हा व्रत तुम्ही मनापासून करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. तर या व्रताला म्हणजेच आजपासनं ते कार्तिक एकादशी पर्यंत यामध्ये आपल्याला हा व्रत करायचा आहे. आता काही कारणांमुळे किंवा तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही व्हिडिओ लेट बघितला तर पौर्णिमेपासनं सुद्धा तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. कोणाला काही अडचण असेल, मासिक धर्म सुतक जर असेल तेव्हा सुद्धा तुम्ही मासिक धर्म संपला किंवा मग तुमचे सुतक संपले त्यानंतर सुद्धा तुम्ही दुसऱ्या दिवसापासनं या व्रताला सुरुवात करू शकतात. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी असे करा, ज्यांना काही अडचण नाही त्यांनी या व्रताला सुरुवात करायची आहे. तुम्ही कुठल्याही दिवशी या व्रताला सुरुवात करू शकतात. प्रत्येक दिवस या चातुर्मासाचा अत्यंत शुभ असतो.
फक्त ते तुम्हाला कार्तिक एकादशी पर्यंत करावं लागेल. आता यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा व्रत किंवा उपवास करण्याची गरज नाही. फक्त आपल्याला ही एक रांगोळी जी आहे ते रोज आपल्याला देवांसमोर काढायची आहे. देवाऱ्यासमोरची जागा स्वच्छ करा, पाण्यात थोडंसं गोमूत्र टाकून ती जागा स्वच्छ करा. त्यानंतर तुम्ही एक पाटावर सुद्धा ही रांगोळी काढू शकतात किंवा मग खाली जागा स्वच्छ करून सुद्धा काढली तरी सुद्धा चालेल. यामध्ये 33 गोपद्म म्हणजे गायीचे पावलं काढायचे आहे. या व्रतामध्ये देव्हाऱ्यासमोर 33 गायीचे पावले गोपद्म काढून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे. आता यामध्ये आपण हाताने सुद्धा हे काढू शकतात किंवा मग रांगोळीचा साचा जो असतो तो सुद्धा मिळत असतो, तो सुद्धा तुम्ही आणला असेल किंवा मग नसेल तर तुम्ही आणून त्याने सुद्धा काढलं तरी सुद्धा चालेल. साच्याने काढायला कमीत कमी 2 मिनिटं लागतील. तर अशा प्रकारे तुम्ही आवर्जून साच्याने सुद्धा काढू शकतात. आता हे आपण रांगोळीने काढल्यानंतर ते तसंच आपल्याला सोडून द्यायचं नाही, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. आता हे रोज आपल्याला काढून दुसऱ्या दिवशी झाडून घ्यायचं आहे. परत आपल्याला जागा स्वच्छ करून परत आपल्याला काढायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे. हे आपल्याला का करायचं तर बघा, गायीच्या अंगी 33 कोटी देवी देवतांचा वास्तव्य असतो. गाय हे लक्ष्मी माताचं स्वरूप आहे. कोणत्या ना कोणत्या सणाला आपण गाईला नैवेद्य देत असतो. गायीची पूजा केल्याने 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. चातुर्मास हा देवधर्म करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या चातुर्मासामध्ये केलेल्या सेवेचे पुण्यफळ हे मिळतेच. तर अशा साध्या पद्धतीने आपल्याला 33 गोपद्म काढून हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप ओवाळून पंचोपचार पूजा करून अगदी आपण जर साखरेचा नैवेद्य सुद्धा दाखवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर थोडा थोडा घरातल्या सर्वांनी ते प्रसाद घेऊन घ्यायचा आहे. परत आपल्याला दुसऱ्या दिवशी त्याच प्रकारे रांगोळी काढायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता आपण हे रांगोळी रोज झाडून कुठे टाकायची तर हे आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे. कुठेही असं फेकून देऊ नका. जिथे आपण देवांचा सामान निर्माल्य टाकत असतो, फुलं वगैरे टाकत असतो, तिथे तुम्हाला टाकायचे आहे. आता हे व्रत जर तुम्ही या वर्षी केलं तर पुढचे 5 वर्षे हे व्रत तुम्हाला करावे लागेल. म्हणजेच जर तुम्ही हा व्रत या वर्षी केलं तर पुढचे 5 वर्ष तुम्हाला हे व्रत कंटिन्यू करावं लागेल. पुढे सुद्धा तुम्ही कंटिन्यू केला 5 वर्ष नंतर तरी सुद्धा चालेल, पण 5 वर्ष कमीत कमी आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता यासाठी काही नियम पाळण्याची गरज नाही, फक्त एकच नियम आहे तो म्हणजे मांसाहार, नॉनव्हेज खायचं नाही. बाकी काही नियम यामध्ये आपल्याला पाळण्याची गरज नाही. खूप सोपं व्रत आहे. गायीची सेवा करणं खूप मोठं पुण्याचं काम आहे. गायीची सेवा केल्याने सगळ्या देवांची सेवा करण्याचं पुण्य आपल्याला मिळत असते.
तर यामध्ये जर मासिक धर्म आला तर घरातल्या इतर लोकांनीही रांगोळी काढली तरी सुद्धा चालेल, किंवा मग जर तुमच्या घरात कोणीही नसेल, कोणी काढणार नसेल तर तुम्ही राहू द्या. 4-5 दिवस नंतर म्हणजे तुमचं मासिक धर्म संपल्यानंतर हे पुसून परत आपल्याला कंटिन्यू हा व्रत करायचा आहे. कारण या 4 महिन्यामध्ये प्रत्येक महिलांना मासिक धर्म येणार, त्यामुळे तुम्ही हे 4 दिवस स्किप करून पुढे कंटिन्यू करू शकतात. आता जर सुतक झालं तर घरातले कोणीही हे पूजा करू शकत नाही, ही रांगोळी काढू शकत नाही. तर सुतक संपल्यानंतर परत देवघर स्वच्छ करून पुन्हा रांगोळी काढून जागा स्वच्छ करून परत तुम्हाला रांगोळी काढून पंचोपचार पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी किंवा कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत तुम्हाला करायचं आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हापासून या व्रताला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. आता उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन हे शेवटच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. कार्तिक एकादशीला करा किंवा मग कार्तिक पौर्णिमेला करा. शेवटच्या दिवशी सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे रांगोळी काढून पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एखाद्या सवाष्ण महिलेला, एखाद्या स्त्रीला घरी बोलून तिला जेवण द्या किंवा मग गोड दूध दिलं तरी सुद्धा चालेल. तसेच त्या स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटीमध्ये एक नारळ, ब्लाऊज पीस, त्याला आपण खण म्हणत असतो ते, किंवा मग शृंगाराच्या वस्तू काहीतरी, टिकली, हळदी कुंकू जे तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्हाला देऊन ओटी भरायची आहे. त्यासोबतच 33 रुपये त्यांना द्यायचे आहे. आणि आपल्या घरातील आजारपण, घरातील मानसिक त्रास असेल, कोणाला पैशांची अडचण असेल, जे काही अडचण असतील ते नक्कीच दूर होतील. या व्रतामध्ये आपल्याला गायींच्या पावलांची पूजा करायची असते. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला या 4 महिन्यामध्ये गायीची पंचोपचार पूजा सुद्धा करायची आहे आणि अशा प्रकारे गोपद्म व्रत सुद्धा करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.